नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत आरोग्य सेविका ANM या पदासाठीच्या पात्रतेसंदर्भात न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली होती. बरेचसे विद्यार्थी मित्र कमेंट्स करून विचारत होते की सर, काय स्टेटस आहे या याचिकेसंदर्भातचं किंवा या केस रिगार्डिंग काही अपडेट आलेली आहे का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया काय स्टेटस आहे या केस संदर्भातचं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात आरोग्य सेविका महिला या पदासाठी या ठिकाणी काय निकष किंवा याचिकेसंदर्भात काय स्टेटस आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. तर पहा, यापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता, जे काही याचिका दाखल करण्यात आलेली होती त्या रिगार्डिंग पहा काय सांगण्यात आलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं आपण जाणून घेऊया आणि नंतर ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन जे काही स्टेटस आहे केस रिगार्डिंग ते आपण जाणून घेऊया. तर पहा, कोणा वर्सेस कोण आहे, तर Vaishali Eknath Wahul and other versus state of Maharashtra असणार आहे. यामध्ये जे काही पेटिशनर आहेत, याचिकाकर्ते आहेत, त्यांच्याकडून ज्या वकील मॅडम आहेत ते पहा Sangeeta G Sonawane advocate for the petitioner आणि Mister S K Tambe AGV for respondent 1 to 9 अर्थात स्टेट ऑफ महाराष्ट्र यांच्यामार्फत. ठीक आहे. तर पहा, या ठिकाणी रिट पिटिशन नंबर आहे 10487 ऑफ 2024. ओके, सो त्यानुसार पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही न्यायमूर्ती आहेत कोरमवरती Ravindra V Ghuge and YG Khobragade JJ हे जे काय आहेत न्यायमूर्ती आहेत कोरम बॉडीवरती. त्यामध्ये डेट जी आहे याचिका जी दाखल करण्यात आलेली आहे ती 25/9/2024 आहे. ठीक आहे. आणि त्यानुसार पहा काय विषय सांगण्यात आलेलं होतं या याचिकेसंदर्भातचं. तर पहा, the petitioner submit that they have applied for the post of auxiliary nurse, a midwife, health worker female, Arogya Sevika महिला या पदासाठी ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट नंबर या ठिकाणी आहे. रिक्रुटमेंट जे काही ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्याचं ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आहे for recruitment for the various Zilha Parishad. Okay, राज्यातील विविध जिल्हा परिषद अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो आरोग्य सेविका ANM किंवा अर्थात आपण त्यांना आरोग्य सेविका हे पद म्हणूया किंवा जे काही फिमेल वर्कर आहे, हेल्थ वर्कर या पदासाठी ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आहे 1/2023 नुसार व्हॅरियस जिल्हा परिषद अंतर्गत ही रिक्रुटमेंट प्रोसेस झालेली आहे. त्यानुसार पहा, though they were listed in the merit list. Okay, त्यांचं नाव विद्यार्थी मित्रांनो जे उमेदवार GNM तसेच जे काही BSc nursing qualify झालेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाचं या ठिकाणी समावेश मेरिट लिस्टमध्ये देखील या ठिकाणी होतं. परंतु पहा, त्यांना डिस्क्वालिफाय करण्यात आलेलं आहे. काय कारण होतं, तर हायर क्वालिफिकेशन त्यांचं झालेलं होतं त्या कारणामुळे. ओके, तर पहा, now disqualified only for the reason that they have acquired the Qualification of general nursing midwife and midwife GNM. ठीक आहे. So which is a higher qualification than the qualification required for ANM. Okay, so ANM पदापेक्षा जास्त त्यांचं एज्युकेशन असल्या कारणामुळे त्यांचं या ठिकाणी त्यांना डिस्क्वालिफाय करण्यात आलेले होतं. नंतर त्यांनी न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही सर्व्हिस किंवा जी काही कोर्टकडून नोटीस प्रोव्हाइड करण्यात आलेली होती व्हॅरियस जिल्हा परिषद अंतर्गत, ते या ठिकाणी त्यांच्यामार्फत ॲडव्होकेट मार्फत या ठिकाणी प्रसिद्ध किंवा त्यांना सुपूर्द करण्यात आलेलं आहे. इथपर्यंत तुम्हाला या केस रिगार्डिंग जे आहे ते माहिती माहिती आहे. तर पहा, आता आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन चेक करायचं आहे काय स्टेटस आहे case regarding. Okay, <clears throat> so see here, थोडंसं या ठिकाणी मी वेबसाईटवरती जात आहे विद्यार्थी मित्रांनो, पहा. Okay, so हां, okay, so see here, case detail CNR number या ठिकाणी देण्यात आलेला आहे. स्टॅम्प नंबर आहे जे काही 25557 आणि वर्ष आहे 2024. फायलिंग डेट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 10/9/2024. रजिस्ट्रेशन नंबर आहे ओके 10487 आणि इयर आहे 2024. विद्यार्थी मित्रांनो पहा, त्यामध्ये आपण जर पाहिलं जे काही पेटिशनर आहे, याचिकाकर्ते, त्यांचं नाव या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वैशाली एकनाथ वाहुळ अँड ऑदर्स आणि रेस्पॉन्डेंट अथॉरिटीज अर्थात स्टेट ऑफ महाराष्ट्र असणार आहे आणि पेटिशनर ॲडव्होकेट यांच्या वकील आहेत सोनावणे सुनीता जी आणि रेस्पॉन्डेंट अथॉरिटीज यांच्यामार्फत ज्या काही कॉपीज आहेत त्या सर्व करण्यात आलेल्या आहेत. इथपर्यंत तुम्हाला माहिती आहे. तर पहा, त्यानुसार पहा डिस्ट्रिक्टनुसार जे काही बेंच आहे, डिव्हिजन, त्यावरती केस स्टेटस जे आहे ते पहा या ठिकाणी प्री ॲडमिशन झालेलं आहे. ठीक आहे. तर पहा, याचिका या ठिकाणी दाखल झालेली आहे. यावरती कुठल्याही प्रकारची सुनावणी जी आहे ते या ठिकाणी तुर्तास झालेली नाही. फक्त या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नेक्स्ट डेट जी आहे ते 4/12/2024 असणार आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही 4/12, 4 डिसेंबर 2024 ही डेट जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. Stage await notice civil side matter. Okay, कोरमवरती honourable mister जे काही जस्टिस आहे श्रीमती जस्टिस व्ही. व्ही. कानकावाडी. ठीक आहे. So honourable Shri justice SG या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, हे कोरमवरती न्यायमूर्ती आहेत आणि जी काही डेट आहे ती 4/12/2024 आहे आणि केसचं स्टेटस जर आपण पाहिलं तर या ठिकाणी प्री ॲडमिशन या ठिकाणी शो होत आहे. नेक्स्ट डेट जे आहे ते 4/12/2024 असणार आहे. ठीक आहे. सो सध्या हा स्टेटस आहे केस रिगार्डिंगचं. तर पहा, लिस्टिंग डेट जर आपण पाहिलं या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती जर पाहिजे असेल तर या ठिकाणी पहा ऑफिस इन्फो आहे, मिसलेनियस जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी आहे ते देखील तुम्ही पाहू शकता, ऑब्जेक्शन पाहू शकता, पेपर एंडेड काय पुरावे दाखल झालेले आहेत किंवा फाईल अपलोड करण्यात आलेले आहे ते देखील केस रिगार्डिंग या ठिकाणी माहिती मिळवू शकता.
ॲप्लिकेशन केस या ठिकाणी पाहू शकता. Listing date, okay, next date जी आहे का काही देण्यात आलेली आहे का ते देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर पहा 23/10/2024नुसार या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ॲक्शन या ठिकाणी ड्यू देण्यात आलेलं आहे. ऑर्डर जजमेंट जे आहे ते या ठिकाणी पहा जजमेंट 1 आणि 2 देण्यात आलेले आहे. एक आपण ही डाउनलोड करून पाहूया जेणेकरून त्यासंबंधी डिटेल माहिती आपल्याला पाहाव्यास भेटेल. ठीक आहे, तर पहा ही PDF मी डाउनलोड करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्या केसचं जे काही नंबर आहे ते आपल्याला पाहायचं आहे. ओके, सो याचिका या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो याचिका क्रमांक आपल्याला माहिती असायला हवं तरच आपण या केस रिगार्डिंग जे आहे माहिती डिटेल पाहू शकता. ठीक आहे, अवेट सर्व्हिस या ठिकाणी ऑर्डर जी आपण पाहिलेली आहे टेंटेटिव्ह जी काही डेट आहे नेक्स्ट डेट देण्यात आलेली होती ती या ठिकाणी पहा stand over to 4 December 2024. ठीक आहे, 4/12/2024 या ठिकाणी डेट जी आहे ते देण्यात आलेली आहे. ओके, सो जी काही याचिका त्या तारखेमध्ये दाखल करण्यात आलेली आहे त्या सर्व याचिकेंची या ठिकाणी रिट पिटिशन नंबर जे आहे ते देण्यात आलेले आहे. यामध्ये आपल्याला जे काही केस पिटिशन नंबर आहे ते पाहायचं आहे. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारची ही सध्याची स्थिती जर आपण पाहिली तर केस रिगार्डिंग ANM अपात्र किंवा जी काही GNM आणि BSc नर्सिंगचे उमेदवार आहेत त्यांना अपात्र घोषित करण्यात आलेलं होतं जिल्हा परिषद पदभरती अंतर्गत. ठीक आहे, सो ही पात्रते संदर्भाची या ठिकाणी याचिका दाखल करण्यात आलेली होती. सध्या स्थितीमध्ये हा या ठिकाणी केसचं स्टेटस आहे ते मी तुमच्यासमोर सादर केलं आहे. ठीक आहे, Vaishali Eknath Vohol and others versus state of Maharashtra through the its secretary and others. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी रिट पिटिशन नंबर आहे 10487 ऑफ 2024. 4/12/2024पर्यंत काहीच या ठिकाणी सांगता येत नाही. 4/12/2024 ही नेक्स्ट डेट जी आहे ते देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पहा हे सध्याचं स्टेटस आहे पदभरती संदर्भातचं. ओके, सो या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की विचारू शकता. ओके, सो जर माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.